मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय मागे हटणार नाही असा निर्धार करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांची वाटचाल उद्यापासून मुंबईकडे होणार आहे. 23 डिसेंबर 2023 रोजी घोषणा करून 20 जानेवारीपर्यंत सरकारला कुणबी आरक्षण द्या, नाहीतर मुंबईत उपोषण करणार असल्याचा इशारा दिला. मात्र सरकारच्या शिष्टमंडळासोबत झालेल्या बैठकांमध्ये मराठ्यांना न्याय मिळेल असं चित्र दिसत नसल्याने मनोज जरांगे यांनी आता चर्चा नाही तर कृती करा म्हणत काहीही होवो मुंबईत येणारच अशी घोषणा केली आहे. कसे असेल मनोज जरांगे पाटील यांचे मुंबई दौऱ्याचे वेळापत्रक, जाणून घेऊया सविस्तर. उद्यापासून म्हणजेच 20 जानेवारीपासून अंतरवाली सराटीतून या पायी यात्रेला सुरुवात होईल. सकाळी 9 वाजता पायी चालत काही अंतर कापले जाईल, त्यानंतर वाहनातून प्रवास सुरू होईल. यासाठी मराठवाड्यातून हजारो वाहन या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. पायी येणाऱ्यांची संख्याही मोठ्या प्रमाणात असू शकते असा अंदाज व्यक्त केला आहे.